असेल, मी किंवा विजय सर, तुम्ही बोलायला पाहिजे, कारण की जोपर्यंत तुम्ही तुमचे क्वेश्चन विचारणार नाही, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम विचारणार नाही, तोपर्यंत पुढचं डिस्कशन आम्हाला कळणार नाही. आम्हाला हेच वाटणार आहे की आम्ही सांगतोय ना तुम्हाला.
उद्घाटन करण्यात आलं. हा कार्यक्रम कोल्हापूरमधील हॉटेल के स्क्वेअरमध्ये पार पडला. Entrepreneurs Institute of Foreign Trade ही संस्था दोन हजार सोळापासून या एक्सपोर्ट इम्पोर्ट क्षेत्रामध्ये देवाणघेवाण तसेच ट्रेनिंग देण्याचं काम करत आहे. ई I F टीची मुख्य शाखा पुण्यामध्ये कार्यरत असून कोल्हापूरमध्ये या संस्थेचा शुभारंभ आज करण्यात आला. कोल्हापूरमधून येणाऱ्या प्रतिसादामुळे या संस्थेची कोल्हापूरमध्ये शाखा सुरू केली असल्याचं ई I F टीचे फाउंडर आणि डिरेक्टर श्री करण मुथा सर यांनी सांगितलं. दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून या तीन दिवसांमध्ये या संस्थेतर्फे कोल्हापूरमध्ये एक्सपोर्ट इम्पोर्टबद्दलचे बिझनेस इन्क्युबेशन होणार आहे आणि या बिझनेस इन्क्युबेशनमध्ये कोल्हापूरकरांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असून या ट्रेनिंगनंतरही एक्सपोर्ट इम्पोर्टबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केलं जाणार आहे. हे फक्त तीन दिवसांचं ट्रेनिंग नसून या ट्रेनिंगनंतर ई I F T ही संस्था स्वतः सभासदांसोबत एक्सपोर्ट इम्पोर्ट करणार आहे, असं ई I F टीच्या कोल्हापूर ब्रांच मॅनेजर अंकिता तळेकर यांनी सांगितलं. सोबतच ई I F टीचे मॅनेजिंग डायरेक्टर विजय चव्हाण सर यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ई I F T ही संस्था फक्त ट्रेनिंगच नाही तर प्रामुख्यानं एक्सपोर्ट इम्पोर्टसुद्धा करते. त्यामुळे एक्सपोर्ट इम्पोर्टबद्दल आणि या ट्रेनिंगबद्दल जाणून घेण्यासाठी एकदा नक्की ई I F टीच्या ऑफिसला व्हिजिट करा किंवा कॉन्टॅक्ट करा, असं आवाहन संस्थेमार्फत करण्यात आलं आहे. या ई I F T संस्थेमार्फत होणाऱ्या एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेस इन्क्युबेशनसाठी ई I F टीचे फाउंडर आणि director Shri Karan Mutha sir, managing director Shri Vijay Chavan sir, Kolhapur branch manager Ankita Talekar madam, business development executive Kiran Lakhangire madam उपस्थित राहणार आहेत.
अ, माझं नाव विजय चव्हाण. ॲक्च्युली मी अहिंसा ग्लोबल बरोबर काम करतो. तिथे मी प्रोडक्ट आणि मार्केट रिसर्च टीम बरोबर अ, काम करतो. तिथं मी हेड आहे या अ, डिपार्टमेंटचा. आणि त्या संस्थेमार्फतच आपण Entrepreneur Institute of Foreign Trade या संस्थेची स्थापना केली, जी बिझनेस इन्क्युबेशन एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये प्रोव्हाइड करते. ज्याच्यामध्ये आपण काय करतो की लोकांना एक्सपोर्ट इम्पोर्ट त्यांनी करावा, त्यांच्याकडं जरी इन्व्हेस्टमेंट नसेल, त्यांच्याकडं काही प्रॉब्लेम्स असतील तरी त्याच्यावर आपण सोल्युशन देतो आणि त्यांना एक्सपोर्ट इम्पोर्ट या बिझनेसमध्ये येण्यासाठी सहकार्य करतो. तर ही कोल्हापूरच्या जनतेची आम्हाला खूपच डिमांड होती की तुम्ही या कोल्हापूरमध्ये यावं आणि इथल्या भरपूर प्रोडक्ट आहेत. अ, जसं आम्ही बघितलं जॅगरी प्रोडक्ट्स आहेत, इंजिनिअरिंग प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यानंतर ऑर्नामेंटल भरपूर इथं आहेत. त्याच्यानंतर पाहिलं तर दक्षिण भागामध्ये गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्या ठिकाणी इचलकरंजी साईडला की भरपूर टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे. तर अशा इंडस्ट्रीला पुढं आणण्यासाठी लोकं आम्हाला इथं प्रवृत्त करत होते की तुम्ही इथं बॅच चालू करा आणि आज या ठिकाणी आम्ही या बॅचचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आणि कोल्हापूर एक जबरदस्त आहे, म्हणजे राजर्षी शाहू महाराजांची शिकवण या शहराला मिळालेली आहे. ताराराणींचा पदस्पर्शाने पावन झालेली, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. भरपूर ॲग्रिकल्चर भरपूर इथं आहे आणि याच गोष्टीसाठी इथल्या लोकांनी एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये यावं यासाठी E I F T सदैव प्रयत्न करेल आणि त्यांना शेवटपर्यंत तीन दिवसाची बॅच आहे याचा अर्थ तीन दिवस बॅच झाली, कोर्स झाला असं नाही आहे. आम्ही त्यांच्याकडनं कमिटमेंट घेतो, जोपर्यंत तुमचा एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट होत नाही तोपर्यंत तुम्ही इथून हलायचं नाही, आमचा आमचा पिछा सोडायचं नाही, ही E I F टीची कमेंट. तसेच मी तारा न्यूजच्या माध्यमातून सर्व दर्शकांना तसेच कोल्हापूरवासियांना मी नम्र विनंती करतो की तुम्ही त्या ठिकाणी या एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये या आणि येण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये जो आमचा नंबर दिलेला आहे त्याच्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्की मदत मिळेल आणि या जबरदस्त व्यवसायामध्ये नक्की सुरुवात करून मिळेल. धन्यवाद.
तर Entrepreneurs Institute of Foreign Trade हे खरं तर पुण्यामध्ये कार्यरत आहे ही संस्था, जी की एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये काम करते, लोकांना ट्रेनिंग देते आणि त्याचबरोबर त्यांना लाईफ टाईमसाठी गाईड करते डील्स करण्यामध्ये.
बरोबर आहे.
सो पुण्यात मेन शाखा असताना कोल्हापूरमध्ये आज या संस्थेचा प्रारंभ होतोय, आज इथे इनॉग्रेशन झालेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
येस. फर्स्ट ऑफ ऑल नमस्कार. मी अंकिता, अ, माझं नाव अंकिता आहे. मी ऑन्टरप्रिनर इन्स्टिट्यूट म्हणजेच ई I F टीमध्ये वर्किंग करते आता जवळजवळ दोन हजार एकोणीसपासून. तर अ, तिथे पण पूर्णपणे पुण्यामध्ये एक्सपोर्ट इम्पोर्टचे पूर्णपणे हँडलिंग करत होते बिझनेस इन्क्युबेशनचे. ओके, तर इथे आता कोल्हापूरमध्ये आपण आता आजपासून आता आपलं इनोग्रेशन पण झालेलं आहे आणि प्रॅक्टिकल बिझनेस इन्क्युबेशनच्या बॅचेस आजपासून आपण स्टार्ट केलेले आहेत. ओके, तर इथे माझा रोल आहे, मी अ, कोल्हापूरची ब्रांच मॅनेजर आहे. इथे म्हणजे पुण्यामध्ये जसं आपण प्रॅक्टिकल बिझनेस इन्क्युबेशन लोकांना देऊन म्हणजे हँड होल्डिंग लोकांना सपोर्ट करून त्यांना त्यांच्या अ, स्वप्न असतं प्रत्येकाचं की ह्या बिझनेसमध्ये यायचं आहे आणि काम करायचं आहे. आपण आ- सहा वर्ष झालं लोकांना त्या ह्याच्यामध्ये एंटर करून आत्तापर्यंत लोकांनी शिपमेंट्स पण केलेले आहेत. पण आम्हाला असं वाटत होतं की आता अ, म्हणजे कोल्हापूर सांगली साईड का, तर अ, याच्यामध्ये भरपूर लोकांनी म्हणजे पुण्याला येत होते ट्रेनिंगसाठी बिझनेस इन्क्युबेशनच्या आणि जास्त करून जे सक्सेस स्टोरीज आहेत आमच्या आधी त्या अ, सांगली कोल्हापूर या भागातल्याच आहेत. मग कोणी ॲग्रिकल्चरमध्ये काम केलं आहे, कोणी गुळाच्या प्रोडक्शन्समध्ये काम केलेले आहेत, साखरेमध्ये काम केलेत, असे भरपूर अ, ह्या साईडचे आपल्याला लोकं त्या अ, पुण्याला जेव्हा आपलं स्टार्ट होतं तेव्हा ॲक्च्युली येत होते तिकडून. मग आम्ही काय विचार केला की अ, मग आपण जर कोल्हापुरातच जर गेलो तर लोकांचे प्रोडक्शन्स इथे भरपूर आहेत, म्हणजे भरपूर म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स भरपूर आहेत आणि आपल्याला अ, म्हणजे लोकांना पण पुण्याला यायला जायला थोडंसं अ, लांब पडायचं वगैरे. मग आपण काय विचार केला की आपण इथेच कोल्हापूरमध्ये आपण स्टार्ट करूयात. मग अशा पद्धतीने आपण हा ब्रांच आज आपली ओपनिंग आहे.
तर इनोग्रेशन पण झालेलं आहे सर आज. अच्छा, आप ना साधारणतः नाही म्हटलं तरी आता रोजचे जरी नाही म्हटलं, कोल्हापूर जसं लोकांना कळालं आहे की स्टार्ट होणार आहे, तर रोजचे चाळीस पन्नास साठ कॉल मी रोजचे करायचे ॲक्च्युली, की ह्या ब बिझनेसबद्दल सांगत होते. लोकांना आवड पण आहे त्यांच्या प्रोडक्ट्सला घेऊन काम करण्याची. त्यांना फक्त पाहिजे तो म्हणजे सपोर्ट आणि गायडन्स हवा. तर तो आम्ही घेऊन आलेलोच आहोत. तर आपले हे जे बिझनेस इन्क्युबेशन आहे, जे कोल्हापूरमध्ये आपण स्टार्ट करतो, ते तीन दिवसांचं असणार आहे. म्हणजे फक्त तीन दिवस नाही, म्हणजे तीन दिवसांचं आपण हे सगळं प्रॅक्टिकली लोकांना शिकवतो आहे, जे की आजपासून आता स्टार्ट होतं आहे सर. मग त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोडक्टला घेण्यापासून त्याचं मार्केट रिसर्च झाले, तुमचे बायर फाइंडिंग करून झा झालं, रिस्क मॅनेजमेंटच्या प्रोसेस झाल्या, डिजिटल मार्केटिंगचं प्रॉपर ट्रेनिंग झालं. मग एवढंच नाही, ह्याच्याबरोबर त्यांना ग्राउंड लेवलला प्रॅक्टिकल फील्ड व्हिजिट पण करवतो आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांना पूर्णपणे प्रॅक्टिकली एक्सपिरियन्स यावा लोकांना की म्हणजे कोल्ड स्टोरेजच्या प्रोसेस कशा राहतात किंवा फार्म व्हिजिट कशा राहतात, पॅकेजिंग प्रोसेस कशा राहतात किंवा कंटेनरमध्ये ड्राय कंटेनर, रेफर कंटेनरच्या प्रोसेस कशा राहतात. तर हे सगळं प्रॅक्टिकली आम्ही बिझनेस इन्क्युबेशनमध्ये कवर करतो. आणि मेन म्हणजे आमचा sir life time handholding support ठेवलेला आहे, जो आम्ही पुण्यात देतो आहे तोच आपण आता इथे स्वतः आपली टीम आलेली आहे आणि टीम स्वतः वन टू वन कनेक्ट करतो लोकांशी.